जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांकडे सोलर पंप आहेत आणि त्या सोलर पंपाला काही ना काहीतरी फॉल्ट हा येत असतो आणि शेतकरी बांधवांना नेमकं काय झालंय त्या सोलर पंपाला त्याच्यामध्ये काही कळायला मार्ग नसतो. त्याच्यामुळे आज एक फॉल्ट तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये खूप सारे शेतकरी बांधवांना आता सध्या येऊ राहिलंय. त्याच्यामध्ये शक्ती कंपनीचा जो सोलर पंप आहे त्याच्यामध्ये PMSM motor start fail असा त्या कंट्रोलरवरती त्याच्यामध्ये डिस्प्ले होतो आणि मोटर पंप हा चालू होत नाही. नेमकं PMSM motor start fail हा नेमकं एरर काय येतो आणि हा एरर कसा घालायचा आणि काय येतो, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटत जातील. तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये PMSM motor start fail हा जो एरर आहे, हा एरर जर तुमची मोटर खराब झाली असेल, जळाली असेल किंवा मोटरीमध्ये काही जरी फॉल्ट जर झाला असेल, मोटर जाम झालेली असेल तर हा फॉल्ट त्याच्यामध्ये PMSM motor start fail हा तुम्हाला एरर येऊ शकतो. आता याच्यामध्ये एक सेटिंग आहे, शक्ती कंपनीचा सोलर कंट्रोलरसाठी एक सेटिंग आहे, ती एक तुम्हाला सेटिंग करून बघायची. जर तुमचा पंप चालू झाला तर ठीक आहे, नंतर तुमची सेटिंग करून सुद्धा जर ती पंप तर चालू नाही झाला तर समजून जायचंय की आपल्या मोटरीमध्ये काहीतरी फॉल्ट हा झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही कंपनीला तक्रार करू शकता. आता ती त्याच्यामध्ये सेटिंग काय करायचे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर खूप सारे शेतकरी बांधव आपले व्हिडिओ वगैरे बघतायत, परंतु चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नाही आणि लाईक सुद्धा करत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचंय. तर तुम्हाला आता सेटिंग वगैरे सांगून देतो. तर सर्वात प्रथम तुम्हाला जी मोटर आहे ती मोटर आपल्याला बंद करायची आहे आणि एंटर हे बटन तुम्हाला दाबायचं आहे आणि एंटर बटन दाबून कॉन्फिगरेशन या बटनावरती तुम्हाला जायचं आहे आणि एंटर बटनावरती गेल्यानंतर खाली इथे बघू शकता बटन दाबायचं आहे आणि फॅक्टरी सेटअप हे जे नाव आहे याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. पासवर्ड टाकून घ्यायचा आहे 8443. हा जो पासवर्ड आहे हा पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जर 8443 हा जर पासवर्ड जर रॉंग जर सांगितला तर 9443 हा पासवर्ड तुम्हाला सांगायचा टाकायचा तिथं. ही जी सेटिंग सांगत आहे शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने करा जेणे आणि कुठे इकडे तिकडे छाटछाट करू नका, जेणेकरून तुमचा जो सोलर पंप आहे तो सोलर पंप हा बंद पडू शकतो. त्याच्यानंतर पासवर्ड टाकल्यानंतर तुमच्या समोर काही ऑप्शन तिथे येणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचंय, कंट्रोल पॅरामीटर याच्यामध्ये जायचंय. तर कंट्रोल पॅरामीटर गेल्यानंतर खाली इथे बघू शकता खूप सारे ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये कंट्रोल पॅरामीटर मध्ये जाऊन तुम्हाला एंटर बटन दाबायचे. त्याच्यानंतर इथं KP speed, KPI, dry run, त्याच्यामध्ये ड्राय रन RPM limit याच्यामध्ये तिथे असणार आहे. तर तुम्हाला खाली घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बघू शकता प्रायमरी हेल्थ चेक, इथं 14 नंबरला जे ऑप्शन आहे प्रायमरी हेल्थ चेक, याच्यावरती एंटर बटन दाबायचे आणि खाली जाऊन तुम्हाला एनेबल करायचे आणि एनेबल केल्यानंतर एस्केप हे बटन दाबायचं तुम्हाला 2-3 वेळेस आणि तुमची मोटर एकदा चालू करून बघायची आहे. जर तुमची मोटर ही जर चालू जर झाली तर तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह झाला असं समजायचं. जर मोटर तुमची जर चालू जर नाही झाली तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही जी केबल आहे आउटपुट याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला उलटी मोटर फिरायची आहे. उलटी एकदा फिरवा आणि त्याच्यामध्ये स्विच फिरवा, जेणेकरून तुमची मोटर वगैरे जाम झाली असेल तर ती निघून जाईल. आणि जर एवढं करून जर तुमची मोटर चालू नाही झाली तर तुम्हाला समजून जायचं आहे की तुमची जी मोटर आहे ती मोटर याच्यामध्ये खराब झालेली आहे. तुम्ही कंपनीला तक्रार करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.